वाळू व इतर गौण खनिजाचे अनधिकृत उत्खनन, वापर व वाहतूक प्रकरणी विविध कायदे अधिनियम यान्वये फौजदारी कारवाई करणे. अध्यक्ष महोदय, छोटासा एक निवेदन आहे. यामध्ये जेव्हा आपण वाळूचे ट्रक पकडतो अवैध, तेव्हा महसूल अधिकारी कारवाई करतात आणि दंड घेऊन सोडून देतात. पण आता या निवेदन झाल्यावर जो शासन निर्णय गृह विभाग आणि महसूल विभाग दोन्ही मिळून आम्ही निर्गमित करतो आहे, या निवेदनाचा जो आता सभागृहात निवेदन देणार आहे, जे सर्वांना या ठिकाणी निवेदन मिळेल. आता यामध्ये अवैध गौण खनिज पकडल्या गेलं महसूलतर्फे किंवा गृहतर्फे, म्हणजे पोलिसातर्फे, पोलिसांनी पकडलं तर पोलीस आणि महसूल दोन्ही कारवाई होईल आणि महसूलने पकडलं तर महसूल आणि पोलीस दोन्ही कारवाई होतील. म्हणजे आता कधी कधी एकच कारवाई करून सोडून देतात आपल्या ट्रकला किंवा त्या वाहनाला. आता या शासन निर्णयाद्वारे जे अवैध वाळू पकडल्या गेली, केवळ महसूलचीच नाही, पोलिसांची कारवाई सोबत दोन्ही होईल, दोन्ही कारवाई होतील आणि पोलिसांनी पकडलं तर महसूलची कारवाई होईल. त्यामुळे इकडे दंडही लागेल आणि फौजदारी गुन्हा दाखल होईल, असं अध्यक्ष महोदय हे निवेदन आहे. हे निवेदन मी सभागृहात देतोय.